लवकर सायली उठली आहे, गुड मॉर्निंग झाली आहे, पण बाहेर इतकं ऊन पडलं इथं 7लाच. आणि आता लागतो बेड टी. चूळ वगैरे भरून पहिल्यांदा चहा पाहिजे बेडवरच. पहा, गुड मॉर्निंग ऑल.
आणि मी केलाय मस्त चहा, छान झालेला आहे एकदम.
विलायची युक्त आलं, विलायची, सुंठ पावडर. गावाला आल्यावर पटपट कामं उरकून घ्यायला लागतात लवकरच. इकडे ऊन पडतं एकदम कडक असं आणि उन्हात काम करायला नको वाटतं, कामात वेळ जातो. आता गावाला पहा वेळ आहे, मुलं झोपलेलीच आहेत अजून. तर काय करायचं, तर भांडी घासलेली आहेत फळीची सगळी. आणि आता आमचा 5 दिवसांवर उरूसच आलेला आहे, तर म्हटलं चला आहे वेळ तर आपली भांडी घासून होतील. आणि झालेली आहेत सगळी घासून, मुलं अजून झोपलेलीच आहेत. आता मस्त भांडी फॅनखाली सुकतायत आत हॉलमध्ये. भांडी सुकली की लावायची मांडणीवर. आणि मस्त साफसफाई झालेली आधी, झाडून झटकून फरशा पुसायच्या आणि मग काय निघायचं आपल्या घरी पुण्याला, गावाला म्हणून.
<laughs> परत गावाला.
आणि फळीची भांडी घासलेली आहेत. आता मी त्यातली लागणारी भांडी जेवायला घेतलेली आहेत बरीचशी, तांबे, ग्लास, वाटी, ताटं. चला आता एक झालीत सुकलीत, फळीला लावूया. आणि हे पहा, हे खराब पाणी आहे, त्यात आपण इथं जमिनीवर टाकायचं. बघा कसं ॲब्झॉर्ब होत आहे, पाणी शोषलं जात आहे लगेच.
आणि
आणि तिकडे कॉन्क्रीट आहे, इकडे शेणाचा सडा आहे, ह्या दोन्हीतला हाच फरक आहे.
पाणी झिरपलं जातं, मुरलं जातं.
गावामध्ये काळी आई पाहिजे.
हे काय
किती पाणी ॲब्झॉर्ब होतंय पहा, साठून नाही राहणार,
लगेच गेलं.
आणि गाव म्हटलं की असं पाहिजेच ना, दारात शेण माती.
10-15 सेकंड मध्ये बघ पाणीच गायब झालं है ना.
मग काय
ऊन आहे, ऊन.
ये घे आमचा. आणि इथे पहा शेणाचा
सडा करायचा आहे ना,
सडा सारवायचा आहे, म्हणून आता हे शेण कालवतायत. गाईचं शेण आहे हे, आणि या टपात कालवतायत. आधी पाणी मारून घेतलं. इकडे पहा, जिथे शेणाचा सडा आपल्या अंगणात करायचा आहे तिथे, म्हणजे चांगलं फिट्ट.
एवढं वर नको धरू.
छान खमंग वास सुटलाय ना मातीचा.
मातीचा.
वा, चला आता सडा सारूया.
आणि ऊन आहे
आणि आमच्या देवांशला पाहू शकता तुम्ही, शेण माती गावाकडचं सगळंच खूप आवडतं त्याला, गावच खूप आवडतं. त्यामुळे तो सारखा हट्टच धरतो इकडे यायचा आणि त्याच्याच हट्टाने आम्ही इकडे आज आलेलो आहे गावाला अचानक.
एकदम ऑर्गॅनिक वर्क आहे काहीतरी आहे ना, भारी एकदम.
आणि त्याला पप्पा जे करतील त्या प्रत्येक कामात सहभागी व्हायचं असतं आणि खूप भारी वाटतं मग मला. चला आता सडा सारवायचा आहे.
चांगलं काम हो, होऊ दे की का.
अंतर लांब झालं. आणि आहोंना पहा, गावाची भारीच आवड आहे आणि आवड असल्यामुळे ते गावासाठी सवड काढतातच आणि काम करायला एकदम त्यांना ऊर्जा येते गावाला आल्यावर. आता हे शेणाचा सडा सारवणं काही सोपं आहे का बघा. आणि त्यांचं काम एकदम परफेक्ट आहे. कसंही काम केलेलं नाही आवडत त्यांना, एकदम व्यवस्थित करतात ते. त्यामुळे त्यांच्या हाताखाली करणाऱ्या माणसांनी पण व्यवस्थितच काम करायला लागतं त्यांना.
मावशी, येणारा माशा लागतातच ना, तर ते असं सांग.
खत तयार होतं बाळा त्याचं.
ये. आता सडा चालला इथं, सडा सारवणं.
झाडावर गेलं तरी काही नाही ताई.
हे इकडे इकडे आण बरोबर.
तिकडं होत.
मला दे.
आण पटकन जा भरून. लगेच सुकणे आहे ना उन्हानी.
बस बस, पातळ झालं.
नाही केलं पातळ ताई, त्यात शेण घालायचं.
जा तिकडच्या बकेटमध्ये लाव.
हा बैल दे जा.
चांगलं दिसतं ना?
हो मग.
अरे गुतलंय सायली.
काय जा काढायला आता तू. हा मग हात घालतीन दगडाखाली.
घाल ना. कामाची माणसं लागतात इथं आल्यावर, रिकाम टेकड्यांचं काम नाही. हार्डवर्क महत्वाचं आहे. बासे. आणि पाहू शकता की सगळं इथला सडा पूर्ण झालेला आहे सारवून आणि किती छान दिसतंय. आणि आता ऊन कडक, हे पटकन सुकेलच. त्याच्यानंतर पुन्हा एक हात द्यायचा आहे सुकल्यानंतर, म्हणजे ते चांगलं दाटसर असं बसलं जाईल प्लेन. मस्त दिसतंय. कसा वाटला मग आजचा तुम्हाला आपला व्हिडिओ? व्हिडिओ तर आवडलाच असेल. चला मग पटपट सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया नवीन व्हिडिओ.